आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मुंबई सव्वीस अकरा हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात असल्याचं म्हटलं गेलेलं आहे. भाजपा नेते माधव भांडारी यांनी खळबळजनक दावा केलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मुंबईवर झालेल्या हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हात होता असं खळबळजनक वक्तव्य भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष माधव भांडारी यांनी केलेलं आहे. स्थानिक प्रशासनावर प्रभाव असल्यानं व्यक्तीच्या सहभागाशिवाय एवढा मोठा हल्ला घडू शकत नाही. मुंबईवर हल्ला होणार याची सगळ्यांना कल्पना होती असं म्हणत त्यांनी खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे.
आपण माधव भंडारी यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं तुमचं म्हणणं काय होतं, तुम्ही काल काय बोललेलं होतात आणि या सगळ्या ज्या काही बातम्या छापून आलेल्या आहेत त्या किती योग्य आहेत, किती अयोग्य आहेत?
मुळात असं आहे की तुम्ही सांगताय त्या बातम्या एक दोन वर्तमानपत्रांनी छापल्या आहेत, बाकीच्या वर्तमानपत्रांच्या बातम्यांमध्ये तसला कुठलाही उल्लेख नाही आहे. त्यामुळे ज्यांनी कुणी या बातम्या छापल्या, शक्यता अशी आहे की त्यांच्या मनाला त्यांनी माझ्या नावावर खपवलं असावं. असं करण्याची गरज नाही. सव्वीस अकराच्या हल्ल्याबद्दल मी त्या हल्ल्यानंतरही बोललो, अनेकदा बोललो, मधल्या अनेक वर्षांमध्ये मी या विषयावर पुन्हा पुन्हा बोललो, पुढेही बोलेन की सव्वीस अकराचा हल्ला होणार आहे याची माहिती राज्य सरकारला पाच महिने अगोदर मिळाली होती. आणि हा माझा आरोप नाही आहे, राज्य सरकारने स्वतः प्रसिद्ध केलेलं पत्रक आहे. तीस जून दोन हजार आठला राज्य सरकारने हे पत्रक प्रसिद्ध केलं आणि त्या पत्रकामध्ये त्यांनी तपशीलवार माहिती दिलेली की आम्हाला काय काय माहिती मिळाली. आता तीस जून दोन हजार आठला जर तुम्हाला या सगळ्या संभाव्य हल्ल्याची माहिती मिळाली आणि हल्ला झाला सव्वीस नोव्हेंबरला, म्हणजे पाच महिने तुमच्याकडे होते, तर पाच महिन्यात हा हल्ला होऊ नये याच्यासाठी राज्य सरकारने काय केलं, हा हल्ला राज्य सरकार का रोखू शकलं नाही?
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra न्यूज, पुणे.
तर आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेस प्रवक्ता अतुल लोंढेजी जोडले गेलेले आहेत. लोंढेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोचतोय.
जी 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 माधव भांडारी यांनी दावा केलेला आहे, गंभीर आरोप केला आहे. मुंबई सव्वीस अकरा हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात असल्याचं माधव भांडारी म्हणतायत, यावर आपली प्रतिक्रिया?
म्हातारचळ आहे, फ्रस्ट्रेशन आहे.
जी
अकरा वर्ष झाले या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत.
जी.
पहिल्या टर्मला राजनाथ सिंग गृहमंत्री होते, त्याच्यानंतर अमित शहा गृहमंत्री आहेत आणि Devendra Fadnavis आठ वर्ष मुख्यमंत्री आणि गृहमंत्री दोन्ही पदांवर आहेत.
जी. जी.
त्यांना इंटेलिजन्सच्या सगळ्या विंग्सचं, मग ते पोलीस असो, इंटेलिजन्स ब्युरो I B असो, या सगळ्यांचं रॉचं तर प्रधानमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना ब्रीफिंग होतं.
जी.
यांना माहित नाही, मात्र जे कधी आमदारी नव्हते
जी
त्यांना मात्र हे सगळं माहिती आहे. त्यामुळे या स्टेटमेंटला किती महत्त्व द्यायचं, तुम्ही मीडिया आहे, तुम्हाला किती महत्त्व द्यायचं तुम्ही देऊ शकता, पण माझ्या लेखी याची किंमत शून्य पण नाही आहे.
जी जी आता इतक्या वर्षांनंतर लोंढेजी हा दावा केला जातोय, यामागचं राजकारण काय असू शकतं? त्याचबरोबर आता माधव भांडारी यांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीशी बोलताना मी म्हटलेलं आहे की या हल्ल्याची कल्पना पाच महिन्या अगोदरच राज्य सरकारला होती.
अहो, आम्हाला पाच महिन्याच्या अगोदर होती हे त्यांना माहिती आहे, पण त्यांच्या स्वतःच्या सरकारला अकरा वर्षात माहिती झालं नाही, याचं काय?
जी जी
ते ज्या पक्षाचे आहेत नेते, तो पक्ष अकरा वर्ष झाले केंद्रात राज्यात सत्तेत आहे का? Double engine, triple engine, quadruple engine काय काय आहे ते त्यांना नाही माहिती.
जी जी
त्यामुळे काहीतरी आता त्यांना पुन्हा लाईमलाईटमध्ये यायचं असेल, ज्येष्ठ आहेत ते, मी त्यांचा सन्मान करतो, पण या याची काही किंमत नाही आहे या स्टेटमेंटची.
मात्र लोंढेजी, लाईमलाईट मध्ये यायचंय म्हणजे लाईमलाईट मध्ये येऊन माधव भांडारींना काय सिद्ध करायचं असेल?
पॉलिटिकल किंमत शून्य आहे. काही नाही, त्यांचा एम एल सी साठी विचार होत नाही
जी
हे असू शकते, कारण आता वय पण झालेलं आहे, परिणाम होतो कधी कधी.
जी जी धन्यवाद लोंढेजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. मुंबई सव्वीस अकरा हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात असल्याचं माधव भांडारी म्हणतात, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर मुंबई सव्वीस अकरा हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात असल्याचं माधव भांडारी म्हणतात. खळबळजनक दावा त्यांनी केलेला आहे. मुंबईवर झालेल्या हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हात होता असं खळबळजनक वक्तव्य भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष माधव भांडारी यांनी केलंय. तर स्थानिक प्रशासनावर प्रभाव असलेल्या व्यक्तीच्या सहभागाशिवाय एवढा मोठा हल्ला घडू शकत नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर मुंबईवर हल्ला होणार याची सगळ्यांना कल्पना होती. पाच महिन्या अगोदरच राज्य सरकारला या संदर्भात माहिती मिळाल्याचा दावा त्यांनी केला. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे हे जोडले गेलेले आहेत. ठाकरेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा, येतोय येतोय.
तर माधव भांडारी यांनी हा खळबळजनक दावा केलेला आहे, आरोप केलेला आहे. मुंबई सव्वीस अकरा हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर या हल्ल्यासंदर्भात राज्य सरकारला पाच महिन्या अगोदरच कल्पना होती असा त्यांनी दावा केलाय. या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
माधव भंडारी हे बीजेपीचे नेते आहेत आणि अनेक वर्षापासून आम्ही पाहतो आहे की ते त्यांचं स्थान शोधतायत की बीजेपी मध्ये मी कुठे आहे, कारण त्यांना बाजूला केलेलं आहे ते सर्वांना लक्षात येत आहे.
जी
पण अशा वेळेला आपलं अस्तित्व दाखवायचं म्हणून अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप हे साहजिक, याला काही फारसं महत्व देण्याची गरज नाही आहे.
जी
स्वतः अशा प्रकारचे आरोप करून आपण प्रसिद्धीमध्ये येऊन वरिष्ठांच्या, बीजेपी मधल्या वरिष्ठांच्या लक्षात यावं यापेक्षा काही वेगळी भूमिका त्यांची आहे तसं मला वाटत नाही.
जी जी ठाकरेजी, अचानक येऊन माधव भांडारींनी हे हा केलेला दावा, हे केलेलं वक्तव्य हा गंभीर आहे आणि दुसरं म्हणजे सध्या राजकीय वातावरण तापण्याची शक्यता या वक्तव्यामुळे आहे, या दाव्यामुळे आहे. या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
तर मला लक्षात येत नाही की या अशा प्रकारच्या वक्तव्याला माध्यम कशा पद्धतीनं कसा प्रसिद्ध देतात याचं आश्चर्य वाटत आहे. कारण अशा प्रकारचा कुठलाही आधार किंवा कुठल्याही पद्धतीने तथ्यांश नसलेल्या अशा प्रकारच्या न्यूज पेरण्याचा प्रयत्न करतायत.
जी
माधव भंडारी हे स्वतःच्या अस्तित्वाकरता लढतायत हे कसं लक्षात येत नाही आपल्या.
जी जी धन्यवाद ठाकरेजी, तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसंदर्भात. माधव भांडारी यांनी खळबळजनक दावा केलेला आहे आणि त्याचबरोबर काँग्रेसकडून या वक्तव्याला तितकंच महत्त्व देऊ नका असं वारंवार म्हणण्यात येत आहे. त्याचबरोबर माधव भांडारी यांना आपली जागा पुन्हा प्रस्थापित करायची आहे, त्यांना लाईमलाईटमध्ये यायचं आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे. मुंबई सव्वीस अकरा हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात असल्याचं भाजपा नेते माधव भांडारी यांनी खळबळजनक दावा केला. तर मुंबईवर झालेल्या हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हात होता असा दावा भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष माधव भांडारी यांनी केला आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्यात. पुन्हा एकदा त्या हल्ल्याची आठवण करून देणारा हा दावा स्थानिक प्रशासनावर प्रभाव असलेल्या व्यक्तीच्या सहभागाशिवाय एवढा मोठा हल्ला घडू शकत नाही, मुंबईवर हल्ला होणार याची सगळ्यांना कल्पना होती असा खळबळजनक दावा, असं वक्तव्य भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष माधव भांडारी यांनी रविवारी केलेला आहे. तर दाभोळकर, पानसरे, लंकेश आणि कलबुर्गी या हत्या साखळीद्वारे हिंदुत्ववादी संघटना मोडीत काढण्याचं षडयंत्र असल्याचाही आरोप त्यांनी यावेळी Jai Maharashtra वृत्तवाहिनीशी बोलताना केला.
जे आरोप माधव भंडारींनी केले, खरं म्हणजे एखाद्या रस्त्यावरच्या सडकच्या माणसाने करावेत अशा प्रकारचे आरोप आहेत. आणि हे आरोप करत असताना त्यांच्याकडे कुठला पुरावा आहे? एखाद्या राजकीय पक्षाच्या विरुद्ध अशा प्रकारचा गंभीर आरोप करणं म्हणजेच माधव भंडारींच्या अलीकडे अकलेचे दिवाळेच निघाले असं म्हणायला हरकत नाही.